कालदा दुखणं गेलं एवढी भक्ती करायची कृष्णाची पप्पा तुमच्यात काय होणार नाही मामा मामी सर्व खूप मदत केली झाली झाली तिला आधीपासून केबिन क्रिवास बनायचं होतं आणि मला पप्पा तुम्ही काय काळजी करू नका एवढ्या पगारात का म्हणाल काय सरकारने या गोष्टीची गंभीर दखल घ्यायला पाहिजे सरकारकडून कुठलाही आम्हाला विचारणा केली नाही आपल्याला कुठल्याच प्रकारचे फोन झाले नाही कुठल्याच प्रकारचे फक्त स्थानिक आमदार सर्व आले होते तिकडचं मामाला फोन करतो मैथिलीच्या बुधवारी गेली ती दुपारच्या टायमाला आणि तिने सांगितलं इथून इथं फ्लॅट जाईल तिथं जाईल नंतर मग अहमदाबादशी तिने मम्मीला फोन केला तिच्या माझ्या पत्नीला मी पण होतो मामा पण होता एक वाजून दहा ते बारा मिनटांत फोन आला होता पण मी ऐकलं का दिल्लीला जाणार फ्लाईट माझ्या मिसेसने पण मला ती गोष्ट सांगितली का ती लंडनला चालले आणि दोन अडीचला मी दोन सव्वा दोनला मी तिला हे दाखवलं बरं मुलगी आपली कुठं चालली असं असं झालं आहे पण तिच्या मैत्रिणींचा फोन तिला आला मिसेसला पावणे तीनच्या आसपास आपलं मैत्रिणी त्याच्यात होती <laughs> एवढी भक्ती करायची कृष्णाची सगळी खाली एक घरात कृष्ण एक सोबत कृष्ण गीता दोन दोन गीता पण सोबत न्यायची गीता खूप खूप स्वप्न होती तिची पप्पा तुमच्यात काय होणार नाही मामा ना। मा मा खूप मदत केली राहायला घर दिलंय एवढे चांगले होते चांगले दिवस आले मला म्हणा पप्पा तुम्ही काय काळजी करू नका म्हणजे एवढ्याश पगारात काम होणार आहे मी आता लक्ष देणार आहे सगळ्या गोष्टीमध्ये बड्डे म्हणतात गोव्यावरून मला मेसेज पटवला एकजूनच गुरुवारी बोलणं झालं मला फोन नाही दिला तिला माझ पण बोलणं झालं असत सरकारने या गोष्टीची थोडी गंभीर दखल घेऊन आमच्याकडे पण लक्ष द्यावं हीच विनंती आहे म्हणजे आता मी काय मागणी करणार साहेब स्वप्न पुरा केलं म्हणून राहिलं स्वप्न तिला आवाईसुंदरी व्हायची होती पाचवीपासून तिचा होता पुढची पारमी आम्हाला सांगायची मला बाबा सुंदरी व्हायचं क्लास टेस्टला सांगायचं तुला काय व्हायचं पुढे काय होशील तू अवाई सुंदरी होणार रेस्टॉर होणार रेस्टॉर झाली झाली तर तिने मी तूपुरा गेला कमी पडलं का मामीला भूल करायची काय पैसे कमी पडले काय करते आम्ही पटकन द्यायची पण मध्येच टाकू सगळ्या सगळ्या दिली तिचं ती व्यवस्थित जबाबदारी केली आम्ही सगळ्याही गेली तिला पाठिंबा दिला हो तू कुठं मोठी आनंद झाला आम्हाला आनंद झाला पली <laughs> इंटरव्ह्यू ला कधी मला बरोबर न्यायची कधी तिला बरोबर न्यायची कधी मम्मी जायची तिथे इंटरव्ह्यू लांब लांब कुठं कुठं तरी बरोबर न्यायचे आम्हाला एकेला तरी बरोबर घेऊन जायचे सगळ्या दाखवलं आता माझा आठ दिवस आठ दिवस चाल असतील फोटो बी काढून घेतला साडीवर माझा फोटो तिने दिलाय एकटीचा फोटो दे तर बोलतो आपल्या दोघींचा काढूया दोघींचा काढलाय साडी नेसून जाते ना आणली साडी निघली ती पहिले ड्रेस होते आता साडी घालून जायते कृष्णा सोबत न्यायची घरातला कृष्णा असायच्या सोबत भगवत गीता सोबत आता पण आहे पण कोणीच नाही आलं अजून कृष्णा पण नाही भगवद्गीतेचा बुक आणि एक कृष्णा एक दोन कृष्णा आहेत व्हिडिओ पण तिची इंग्लिश आणि संस्कृतमध्ये होती इंग्लिश होता आता पण होता तर पहिल्या बर्थडेला त्याला तिने म्हणजे तिच्या पगारातून ती तिने पहिल्या बर्थडेला त्याला चैन केलेली गळ्यातली मग दुसऱ्या बड्डेला बासुरी गेली सोन्याची आणि आत्ता तीस जुलैला तिसरा बड्डे होता कृष्णाचा तर त्याला इथे डायमंड लावायचा होता आणि मग हां त्याला बरोबर घेऊन गेले गे। फ्लाईट आहे मुंबई टू दिल्ली मग दिल्लीला स्टे आणि मग दिल्ली टू अहमदाबाद मॉर्निंगमध्ये आणि आफ्टरनूनला अहमदाबाद टू लंडन हो मम्मी आणि पप्पांना कळवते ती ऑफच्या आधी तिला आधीपासून केबिन थ्रूच बनायचं होतं आणि हां केबिन थ्रू बनायचं होतं तिला तिला मला आणि माझ्या भावाला पुढे शिकवायचं होतं मग तिला ट्वेल्थ ट्वेल्थ म्हणजे इलेवन ट्वेल्थच्याच ड्युरिंग ति तिने कोर्स परस्यू केला केबिन क्रिव करायचा आणि मग इंटरव्ह्यूज देत होती साईड बाय साईड आणि डिग्री पण चालू होती कॉमर्समध्ये मग हां तिला पटकन म्हणजे जॉब हवी होती आणि मग म्हणजे पुढे मला आणि माझ्या भावाला शिक्षण असं करता येईल आता, आता प्लॅन क्रॅश झाला तेव्हा आम्हाला याची काही कल्पना नव्हती पहिली जेव्हा आम्ही पी माझं बघत होतो तेव्हा मैथिली पाटील नाव ऐकल्यानंतर आम्हालाही शॉक बसला हे थी की मलाही पूर्ण कल्पना नव्हती की ते लंडनच्या फ्लाईटला म्हणून तो नाव वाचल्यावर आम्ही आपल्या आमच्या नात्यात मी पण मामा त्या आजोबा लागतो इथेच्या आईचा मी मामा तर त्याच्यामध्ये मग मी घरात चौकशी केली के असता मग समजलं की लंडनच्या फ्लाईटलाच ती होती तेव्हा आम्हाला थोडंसं शंका आल्यानंतर मग आम्ही थोडासा विचारपूस करायला लागलो नंतर मग स्थानिक आमदार वगैरे किंवा तहसील कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्हाला हे समज माहिती मिळाली पण मैथिलीची जी घटना घडली ही पूर्ण नावागावर शोककला आहे आमची नात म्हणून वैशिष्ट्य आमचं आहेच परंतु गावामध्ये सुद्धा ती एकदम शांत स्वभावाची हो आणि धार्मिक वृत्तीची होती तिला भजन गायला वगैरे आवडायचा आणि आत्ताच त्यांच्या बहिणीने किंवा आजींनी सांगितल्याप्रमाणे वडिलांनी सांगितल्याप्रमाणे ती कृष्णाची खूप चांगली भक्त होती आपल्या मागे एक फोटो दिसतोय हा फोटोसुद्धा त्यांनी मथुराला जा गेल्यावर मथुरावर आणलेला होता आणि ती दरवेळी फ्लाईटला जात असताना ती तिच्यासोबत भगवद्गीता कृष्णाचा फोटो इव्हन आता यावेळी गेली तेव्हा श्री तुलसीमालासुद्धा सोबत होती तर अशी धार्मिक याच्या असतानासुद्धा देवाच्या मनात काय होत आहे आणि कल्पना नाही पण ही घटना खूप दुःखद आहे गावासाठी आणि ती ज्या पद्धतीत आम्ही गणपतीत वगैरे एकत्र जेव्हा बसायचो तेव्हा ती बोलायची की मी माझं स्वप्न साकार केलं मला अजूनही पुढं जायचं आहे आणि मी माझ्या वडिलांच्या ऑफिस हजाराच्या पगारामध्ये आमचा भागणार नाही पण मुलीला माझी मोठ छोटी बहीण आहे श्रद्धा असेल किंवा आपली ख्रिस्ती आणि भाऊ तर दोघांना पण मी माझ्या पगारात न शिकेन मी दोन तीन वर्ष पहिले लेट लग्न उशिरा करेन पण माझ्या दोन्ही भावंडांना मी चांगलं शिक्षण देईन ही भावना ती आमच्या घरात बसल्यानंतर ती मांडायची आणि आज असं झालं की दोन्ही भाऊ आता ती काय मला वाटते लास्ट इयरला आहे इंजिनिअरिंगला बी टेकमध्ये आणि भाऊ आता अकरावीला आहे आता दोघांचाही शिक्षणाचा फार मोठा प्रश्न निर्माण होणार कारण वडील मनजीसीमध्ये कंत्राटी कामगार आहेत त्यांना आत्ता कुठं ते पंचार पगार आहे हे सतरा अठरा हजार पगार असतानापासून यांना तिघा त्यांनी शिकवलं चांगलं आणि चांगले दिवस आले आणि अशा वेळेला कालाचा वर्धा मागे मुलगी गेल्यामुळं कुटुंबावर खूप मोठा संकट आलेला आहे तर माझी अशी इच्छा आहे की शासनदर्भाने संदर्भाने आपल्या मार्फत मी त्यांची जरी मागणी नसली तरी मी गावचा माझी सरपंच आहे आणि त्याने एक सदस्य आहे तर मुख्यमंत्र्यांकडं मी मागणी करेन की हा सगळा जो प्रकार झालेला आहे दुर्घटना याची चौकशी तर व्हावीच परंतु शासनाच्या मार्फत पर जे लक्ष देतील तेव्हा जशी आता हवाई सुंदरीमध्ये होती क्रूज मेंबरमध्ये तसं मुलीला बहिणीला किंवा भावाला सरकारी नोकरीमध्ये जर मुख्यमंत्र्यांच्या मार्फत शासनामध्ये मा शास शासकीय नोकरीमध्ये सामान घेतलं तर या कुटुंबाचा उदरनिर्वाह पुढं चांगला होईल असं मला माझी मागणी आहे त्याचप्रमाणे मला एक अजून सांगायचं आहे की कुटुंब तसं खूप छोट्या फॅमिलीमध्ये आई वडील वडीलसुद्धा मुळेश्वर पाटलांच्या हो अपंग होते अशा स्थितीमध्ये हे कुटुंब मोठं झालं आणि त्यानंतर त्यांचा आत्ता जो घर आहे गावात तो घरसुद्धा पडीक आहे आणि तो पडीक घर असल्यामुळं त्यांच्या मामाने म्हणजे आजीनी आणि मामाने हा घर ते इथे त्यांना राहायला दिलं जवळजवळ माझे पंधरा एक वर्ष जास्त झाली आणि तो नादुरुस्त असलेलं घर चांगला दुरुस्त करून त्यांना मुली मोठ्या आहेत म्हणून चांगला घर त्यांनी तयार करून दिला तर शासनादरबार माझ्याकडनं म्हणजे माझे सरपंच आहे ना त्यांनी मी विनंती करेन या कुटुंबाला सावरण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतना बोला की पंतप्रधान आवास योजना माजून वगैरे शासनाने निश्चितपणे घराची सुद्धा उपलब्ध करून द्यावी आणि या मुलांच्या शिक्षणाकडे प्रामुख्याने शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावा ही विनंती करतो